नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. आज आपण भुसणी लातूरपासून एक दहा ते बारा किलोमीटर या अंतरावर आलेलो आहे आणि काय सत्य परिस्थिती काय आहे ते सत्य परिस्थिती दाखवण्याचा पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतोय. ह्या ह्या ठिकाणी हे रहिवासी ह्या ठिकाणचे आहेत. ज्या पद्धतीनं माझ्यासोबत आता ज्या पद्धतीनं दाखवलंय ह्या गावचे अ, महाराष्ट्राचे ह्या गावचे सचिव अ, काय नाव, नागनाथ काळेसाहेब अ, ग्रामसेवक माझ्यासोबत आज ह्या ठिकाणी आहेत. ह्या गावची काय परिस्थिती आहे आणि सगळे सगळ्यात महत्त्वाचं की नुकसान काय काय झालेलं आहे ह्या ठिकाणी अ, लातूर जिल्ह्याचे प्रशासन म्हणजे कलेक्टर आलेले आहेत का, तहसीलदार आलेले आहेत का, मंडल अधिकारी आलेले आहेत का, तलाठी मॅडम तर पावसात त्या ठिकाणी भिजत उभा आहेत. किती कर्तव्यदक्ष तलाठी पण मला ह्या ठिकाणी अ, दिसून आलेले आहेत. आणि अ, त- त- ग्रामसेवक सध्या आज तलाठी मॅडम तुम्ही या इकडं, खरंच आपण त्यांचं अ, स्वागत केलं पाहिजे की अत्यंत अ, आपलं कर्तव्य जे आहे ते कर्तव्य चांगल्या पद्धतीनं बजावताना ह्या ठिकाणी ग्रामसेवक पण दिसलेले आहेत आणि तलाठी पण दिसलेले आहेत आणि सरपंच सुद्धा आहेत. स्टारचे कपडे घालून सरपंच सुद्धा ह्या ठिकाणी अ, उपस्थित आहेत. अ, ग्रामसेवक साहेब, अ, गावची लोकसंख्या किती आहे आणि किती लोकांचं नुकसान झालेलं आहे आणि काय काय नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचं सुद्धा सांगा.
या ठिकाणी मी ग्रामसेवक, अ, ग्रामपंचायत अधिकारी काळे एन जी, ग्रामपंचायत कार्यालय भुसणी.
तुमचा परिचय.
या ठिकाणी अ, गावची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे सोळाशे सहासष्ट असून या आंबेडकर नगर, अ, जहिराबाद लातूर हायवेच्या पूर्व बाजूला आंबेडकर नगर आहे. या नगरामध्ये पा- पाणी एम एस आर डी सीनं पाच वर्षापूर्वी जी रस्त्याची उंची वाढवून आणि ह्या वस्तीच्या अर् पाच फूट उंच मेन नाली वर घेतल्यामुळं गाव भागातलं पूर्ण पाणी जाण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. आम्ही एम एस आर डी सीला पत्र दि केलेलं आहे. या ठिकाणी माननीय गट विकास अधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, एस डी ओ साहेब, पी आय साहेब यांनी भेट दिली. पुन्हा एस डी ओ साहेब, गट विकास अधिकारी साहेबांनी
एस डी म्हणजे ज्या पद्धतीनं अ, जिल्ह्याच्या लेवलचे जे म्हणजे कलेक्टर असतील, एस डी ओ असतील, तहसीलदार असतील, ह्या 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 अधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी सक्षम भेट दिलेली आहे का?
भेट दिलेली आहे.
बरं बरं आता सध्या अ, सध्या जी पंचनामे चालू आहेत ते पंचनामेचं अ, कोण कोण करतं ह्या ठिकाणी, कोणते कोणते सक्षम अधिकारी कोण कोण आहेत?
अ, पंचनामा या ठिकाणी घरामध्ये पाणी घुसलेल्या तलाठी साहेब, तलाठी मॅडम आणि आम्ही पंचनामे केलेले आहेत. पुन्हा
तलाठी मॅडम आज आपल्यासोबत आहेत. तलाठी मॅडमने आता अ, एखाद्या वेळेस किती गावचा चार्ज आहे आपल्याकडे? तीन गावचा चार्ज मॅडमकडे आहेत. अ, मॅडम, अ, काय काय परिस्थिती काय काय आपण अ, पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागतच करतो, पण अत्यंत अ, पावसामुळं लोकांचं जनजीवन पूर्ण अ, ही झालेलं आहे, धोक्यात आलेलं आहे. तर त्या धोक्याच्या पातळीच्या वर म्हणजे लातूर जिल्हा रेड अलर्ट केलेला आहे. तर आता सध्या लोकांची परिस्थिती काय आहे आणि लोकांपर्यंत तुम्ही कशा माध्यमातून पोहोचताय?
तुमचा परिचय.
मी ग्राम महसूल अधिकारी प्रगती अंदुरकर. ही परिस्थिती ही आत्ता सध्याची परिस्थिती नाही आहे. ह्याच्या अगोदर दोन अतिवृष्टी होऊन गेलेल्या आहेत. एक पंधरा ऑगस्टची आणि अठ्ठावीस एकोणतीस तारखेला ही झाली होती. त्या दरम्यान लोकांच्या घरामध्ये पाणी होतं आणि पूर्णपणे जनजीवन इथलं विस्कळीत तर झालेलं आहे, पण त्या अनुषंगाने ग्राम प्रशासनानेही भरपूर सहकार्य केलेलं आहे. तिथून चाऱ्या खणून ती जे तलावाचं पाणी आहे ते बाहेर काढून देणं दिलेलं आहे, पण म्हणावं तसं ते पाणी गेलेलं नाही आहे. तर अ, त्या अनुषंगानं आम्ही वरती तहसीललाही सर्व काही कळवलेलं आहे. पंचनामेही आम्ही केलेले आहेत.
काय काय
नुकसानही आम्ही वरती नुकसानही आम्ही कळवलेलं आहे आणि अ, अजूनही त्यांचं काम चालूच आहे. पण अ, नुकसान म्हणजे लोकांच्या घरामध्ये पाणी आहे आणि थोडं धान्यातही पाणी गेलं होतं लास्ट टाइम.
काय काय नुकसान झालेलं आहे? बरं, त्याच्या त्याच्यासाठी त्या लोकांना कुठं निवारा किंवा राहण्याचं ते हे केलेलं आहे?
हो हो, श- अ, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, तिथं आपण त्यांची सोय केली होती. हम्म. आणि
अ, खरोखरच माझ्यासोबत अ, सरपंच आहेत. अ, सरपंच साहेब, अ, तुम्ही अ, मला सांगा की ह्या आता घरामध्ये पाणी आहे, हे पाण्यामध्ये ह्या ह्या लोकांचा संसार आहे, ह्या लोकांसाठी तुम्ही काय उपयोजना केलेल्या आहेत?
नाही नाही आता सध्या साहेब आम्ही या
हां, आत्ताच बोला तुम्ही. तुम्ही काय करताय, किती केलंय ती सांगू नका. आत्ता लोकांसाठी तुम्ही काय केलंय ते सांगा.
आता केलेलं साहेब, आता सध्या पाणी झाल्यासाठी आम्ही कालचे नाली खोदकाम केले आहे.
आता आता ह्या लोक ते पाणी तुम्ही जरी तुम्ही जरी ती नालीचं काम केलेलं असेल तर आता ह्या लोकांसाठी सुविधा काय दिली? आता जसं मॅडमनं सांगितलं की आम्ही त्यां- त्यांच्या निवारासाठी शासकीय शाळा असेल किंवा काय असेल, हां, तुम्ही काय केलं, वैयक्तिक काय केलं?
ते आम्ही स्व- वैयक्तिक स्वतः स्वतः आम्ही आम्ही नाली काढून ते दिलेली पाणी होतं, पाणी मोठी नाली काढून दिली आहे, ही इथली नाली काढून दिली आहे.
आता तुमच्यावर आरोप होतोय, काय म्हणते आजोबा, काय म्हणले त्यांनी?
खाली उकरून द्या पाणी जातंय म्हणलो मी.
हा, म्हणजे त्यांनी काम केलंय का नाही?
थोडं नाव काय असले केले खेडे.
मग त्या- ह्या ह्या कसा उत्तर कसं देणार ह्याला?
हॅलो, मी काम केलं का नाही त्यांना सांगा.
केलं.
हा.
हा, त्याला त्यांना विचारा, सगळं काम केलं त्याच्या तात्पुरता उपाययोजना केलेल्या. आता फक्त पोली आणखीन त्याने खंदून उकरामध्ये
खालून उकरा म्हणलो मी.
ज्या ह्या वि- हा हा विषय हा विषय एवढा महत्त्वाचा नाही अं, मॅडम आणि ग्रामसेवक साहेब, ह्या ठिकाणी ह्या हे- म्हणजे विषय महत्त्वाचा नाही.
त्याने आता ते.
तुमच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, तुमचा संसार आज पाण्यामध्ये आहे. ए पुढ कॅमेरामॅनला मी पुढे सांगतो की कशा पद्धतीनं त्यांचा संसार आहे ते दाखवण्या दाखवा ते संसार.
हो, आहे आहे.
हे बघा कशा पद्धतीनं त्यांचा ते संसार आहे. आज तुमचं नाव काय आणि अं, अं, हां
माळसाबाई घोडके. माळसाबाई श्रीकांत घोडके.
हां, तुमच्याकडं तलाठी म्हणा, ग्रामसेवक सगळे आहेत, म्हणजे
आलते सगळे, आलते सगळे आलते साहेब. सगळे येऊन बघून फोटो काढून घेऊन गेले तर. हा, झालाय झालाय.
म्हणजे तुमचा पंचनामा झालेला आहे. तर खरोखरच भुसणी गावच्या अं, तलाठी मॅडम असतील, अं, ग्रामसेवक असतील किंवा आमचे न्यायदंड अधिकारी <laughs> वर्षाताई घुगे ठाकूर मॅडम कलेक्टर ते असतील किंवा ह्या अं, लातूर तालुक्याचे दंडाधिकारी अं, सौदागर तांदळे हे, औसा, सॉरी, औसा तालुक्यामध्ये हे गाव येत आहे. औसा औशामधले जे काय आता नवीन अ, तहसीलदार आहेत त्यांचं मला नाव माहिती नाही. ते- हां, अडसूळ सर आलते मॅडम?
हो, आले होते आणि एस डी एम सर ही येऊन गेलेत. हां.
म्हणजे अ, लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये ज्या काही पूरस्थिती अ, निर्माण झालेली आहे त्यासाठी प्रशासन सुद्धा ह्या ठिकाणी सज्ज असलेलं द- दिसून आलेलं आहे.